नमस्कार. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो अम, खूप खोल आहे, गहन आहे. ज्ञानेश्वरीतील अकरावा अध्याय.
विश्वरूप दर्शन योग.
बरोबर, विश्वरूप दर्शन योग. म्हणजे आपल्याकडे जे काही संदर्भ आहेत, ज्ञानेश्वरीतल्या ओव्या आहेत, त्यावरून आपण याचा अर्थ जरा सोप्या भाषेत उलगडून पाहूया.
अगदी.
कारण हा अध्याय म्हणजे फक्त वर्णन नाही, नाही का? त्यात भक्ती आहे, भव्यता आहे, भीती आहे आणि अर्थातच भगवंताचं ते अफाट सामर्थ्य.
हो, आणि ज्ञानेश्वर माऊलींनी ज्या काव्यात्मकतेने ते मांडलंय.
अप्रतिम खरंच. तर चला, अर्जुनाच्या नजरेतून ते विराट सत्य बघायचा प्रयत्न करूया.
नक्कीच. हा अध्याय म्हणजे खरं तर गीतेचा आणि ज्ञानेश्वरीचा एक पुंचाकच आहे, शिखर आहे.
हम्म.
कारण इथं अर्जुन केवळ ऐकलेल्या ज्ञानाच्या पलीकडे जातो, तो प्रत्यक्ष अनुभव घेतो.
अच्छा.
भगवंताचं ते विराट अकल्पनीय रूप बघतो आणि तो अनुभव त्याला मुळापासून बदलून टाकतो.
हो.
आणि यातून जो बोध मिळतो तो फक्त अर्जुनासाठी नाही, तर आपल्या सगळ्यांसाठी महत्वाचा आहे.
बरोबर. तर मग सुरुवात होते अर्जुनाच्या विनंतीने.
हां.
आधीच्या अध्यायांमध्ये कृष्णानं सांगितलंय की सगळं विश्व माझ्यात आहे, मीच सगळीकडे आहे, वगैरे वगैरे.
हो, ते ज्ञान दिलंय.
ते ऐकून अर्जुनाच्या मनात येतं की हे फक्त ऐकून नाही, त्याला प्रत्यक्ष बघायचंय, त्याला ते डोळ्यांनी अनुभवायचंय.
हं. अगदी. हं.
ही केवळ उत्सुकता नसावी, काय वाटतं?
नाही, उत्सुकतेपेक्षा जास्त खोल आहे ती भावना. खरं तर ती कुरुक्षेत्रावरची जी परिस्थिती होती, भीषण, जिथं नाती, मूल्य सगळं जळत होतं, तिथं त्याला कदाचित एका मोठ्या शाश्वत सत्याचा आधार हवा होता.
हां. हो. हां. बरोबर. म्हणजे कृष्णा, तू जो म्हणतोयस की तूच आधार आहेस, ते तुझं रूप मला दाखव.
हं. हां, जेणेकरून माझा हा गोंधळ मिटेल. ही एका साधकाची, जिज्ञासूची तळमळ आहे, सत्यासाठी जी आस आहे.
हम्म.
आपण कितीही गोष्टी बौद्धिक पातळीवर मान्य केल्या तरी प्रत्यक्ष अनुभवाची ताकद वेगळीच असते, नाही का?
खरंय, शब्दांपलीकडचा अनुभव.
त्याला केवळ कृष्णाच्या शब्दांवर नाही, तर स्वतःच्या अनुभवावर विश्वास ठेवायचा होता.
आणि मग कृष्ण त्याची इच्छा पूर्ण करतो.
हो.
पण तो म्हणतो की अरे अर्जुना, हे रूप बघायला तुझे हे साधे डोळे नाही पुरणार.
अगदी.
आणि म्हणून तो अर्जुनाला एक खास देणगी देतो, दिव्यदृष्टी.
हं. दिव्यदृष्टी.
कारण ते रूपच अलौकिक आहे, काळ आणि अवकाशांच्या पलीकडचं.
हो.
सामान्य इंद्रियांनी ते बघणं शक्यच नव्हतं. ज्ञानेश्वरीत माऊली म्हणतात ना, काय म्हणतात?
हं. परी देखणे तयाचे रूप, न नेणे इंद्राचे नेत्ररूप. म्हणजे इंद्राच्या हजार डोळ्यांनीही ते रूप पाहता येणार नाही.
किती सुंदर.
म्हणजे ही दिव्यदृष्टी नक्की काय असेल?
हां.
हे म्हणजे काही सुपर पॉवर असलेले डोळे नाहीत, ही एक प्रकारची, काय म्हणतात त्याला, उन्नत जाणीव आहे.
आ.
कॉन्शियसनेसची एक वेगळी पातळी.
अच्छा, म्हणजे समजून घेण्यासाठीची क्षमता.
हो.
जसं एखादं वैज्ञानिक तत्व समजायला विशेष ज्ञान लागतं, तसंच परमसत्य अनुभवायला मनाला, बुद्धीला नेहमीच्या चौकटीतून बाहेर पडावं लागतं, अहंकार सोडावा लागतो.
बरोबर. मर्यादित दृष्टिकोनाच्या पलीकडे बघण्याची क्षमता.
अगदी. तीच ही दिव्यदृष्टी.
आणि मग ती दृष्टी मिळाल्यावर अर्जुनाला जे दिसतं, अरे बापरे!
त्याचं वर्णन करणं खरंच कठीण आहे.
ज्ञानेश्वरी आणि गीतेत जे वर्णन आहे ते वाचताना अंगावर काटा येतो. असंख्य तोंड, डोळे, हात, पाय.
सुरुवात नाही, शेवट नाही, सगळं एकाच वेळी.
आणि ते तेज, ज्ञानेश्वरी म्हणते, देखिले रूप अद्भुत सहस्त्रार्क तेजा अमित.
हजारो सूर्य.
हो, आता सहस्रवरी रवी उगवले एकीन अवकाशीन, तरी तया तेजाची थोरी काही होय.
म्हणजे हजार सूर्य एकत्र आले तरी त्या तेजाची बरोबरी होणार नाही.
कल्पनाच करवत नाही. आणि त्या रूपात सगळं काही दिसतंय त्याला, देव, दानव, ऋषी.
भूत, वर्तमान, भविष्य सगळं काही. जणू काही सगळ्या नद्या एका समुद्रात मिळतात तसं.
बरोबर, संपूर्ण ब्रह्मांड एकाच रूपात सामावलेलं.
इथे खूप आकर्षक आणि महत्वाचा मुद्दा आहे. हे विश्वरूप म्हणजे केवळ भव्यता किंवा शक्ती नाहीये.
हं.
ते आहे प्रतीक, एकत्वाचं, वननेस. हा त्याचा गाभा आहे. जगात आपल्याला जी विविधता दिसते, वेगळेपण दिसतं, ते वरवरचं आहे.
हं.
या सगळ्याच्या मुळाशी एकच चैतन्य आहे, एकच ऊर्जा, एकच सत्य. विश्वरूपाने तेच दाखवलं अर्जुनाला.
अच्छा, म्हणजे सर्वम खल्विदम ब्रह्म?
अगदी. तो सर्वम खल्विदम ब्रह्मचा प्रत्यक्ष अनुभव होता. केवळ डोळ्यांचा नाही, जाणीवेचा अनुभव.
पण पण हे जितकं अद्भुत होतं तितकंच ते अर्जुनासाठी भयानक पण ठरलं.
हो हो हा दुसरा महत्वाचा भाग आहे.
कारण त्यानं फक्त निर्मिती नाही बघितली, तर संहार पण पाहिला.
बरोबर. ते रूप बघून तो अक्षरशः थरथरायला लागतो. मनात भीती, आश्चर्य, भक्ती, काय काय भावना एकदम दाटून येतात.
हो, त्याला काय दिसतं की ते सगळे योद्धे, भीष्म, द्रोण, कर्ण, सगळे त्या विराट रूपाच्या धगधगत्या तोंडांमध्ये ओढले जात आहेत.
चिरले जात आहेत. पतंग जसे दिव्यावर झेपावतात तसे.
ज्ञानेश्वरीतली ती ओवी तर, जैसा वडवानळू सिंधू जळा गिळी वेळेनेके बाळा, तैसा विरंची प्रमुखा सकळाण गिळितु आहासी.
काळजाचा थरकाप उडवणारी आहे ती. म्हणजे समुद्रातला वडवानल जसं पाणी गिळतो, तसा तू ब्रह्मदेवासकट सगळ्यांना गिळतो आहेस.
हे तुझे वक्त्रिंकराले देखोनी भयभीत झाले, आंधरी सैंघ धावले जैसे अंध्र.
म्हणजे सगळे आंधळ्यासारखे सैरभैर झालेत घाबरून.
हो, हे नुसतं युद्धाचं वर्णन नाहीये, हे साक्षात काळ या तत्वाचं दर्शन आहे, जो निर्माण करतो आणि गिळूनही टाकतो.
हम्म, हा अर्जुनाचा अनुभव खूप विचार करायला लावणार आहे. आपण देवाची कल्पना नेहमी प्रेमळ, सुंदर अशी करतो.
हो,
पण विश्वरूप दाखवतं की सत्य फक्त सुंदर नसतं, ते भव्य असण्यासोबतच भयानकही असू शकतं.
कारण त्यात निर्मिती आणि विनाश दोन्ही आहेत.
अगदी, एकाच नाण्याच्या दोन बाजू. तेच अर्जुनाला दिसलं. जीवन तयार होतंय आणि त्याच क्षणी नष्टही होतंय. हे चक्र सतत चालू आहे.
आणि त्या विराट शक्तीपुढे आपलं काहीच चालत नाही.
बरोबर. म्हणूनच त्याला भीती वाटली. अंतिम सत्याला सामोरं जाणं, जिथे आपले सगळे आधार गळून पडतात, ते सोपं नाही.
यातून प्रश्न पडतो की आपण सत्याच्या फक्त सोयीस्कर भागाला स्वीकारायला तयार असतो का?
की त्याच्या पूर्ण, कधीकधी भीतीदायक वाटणाऱ्या रूपालाही सामोरं जायची तयारी ठेवतो.
महत्वाचा प्रश्न आहे हा. त्या अनुभवानंतर मग अर्जुन काय करतो?
हां.
त्याची पहिली प्रतिक्रिया काय? स्तुती आणि शरणागती.
बरोबर. त्याचा अहंकार, त्याचं स्वत्व पूर्णपणे गळून पडतं.
तो हात जोडून थरथरत म्हणतो, देवादिदेवा, तूच आदिदेव, तूच पुराणपुरुष, तूच जगाचा आधार, तूच जाणणारा, तूच जाणला जाणारा, तुझ्यापासूनच हे विश्व पसरलंय. वायू, यम, अग्नी, वरुण सगळे तूच आहेस. तुला हजारो वेळा नमस्कार.
किती पराकोटीची शरणागती आहे.
इथे सगळ्यात रंजक गोष्ट घडते मला वाटतं.
कोणती?
त्याला त्या क्षणी कळतं की ज्या कृष्णाला तो मित्र, सखा, सारथी मानत होता, तो केवळ तेवढा नाही, तो तर ह्या सगळ्या ब्रह्मांडाचा करता धरता हरता आहे.
हां. अगदी. त्या विराट सत्यासमोर त्याचा मीपणा उरतच नाही.
युद्धाचा संभ्रम, कर्तव्याची शंका, सगळं त्या दर्शनापुढे क्षुल्लक वाटू लागतं.
ही शरणागती केवळ भीतीतून नाही आली.
नाही.
नाही, ती आली ज्ञानाधारित जाणीवेतून. त्या विराटपटावर आपलं स्थान किती छोटं आहे हे त्याला दिसलं आणि त्यातूनच निरहंकारी शरणागती आली. आदर, विस्मय आणि सत्याचा स्वीकार यातून.
पण मग एक वेगळंच वळण येतं कथेत.
हम्म.
एवढा मोठं सत्य पाहिल्यावर, ज्ञानाच्या टोकाला स्पर्श केल्यावर अर्जुन पुन्हा कृष्णाकडे काय मागतो?
काय मागतो?
तो म्हणतो, हे जनार्दना, तुझं हे हजारो हातापायांचं, धगधगत्या मुखांचं, प्रखर तेजाचं रूप बघून माझं मन घाबरलंय, मला धीर ठरवत नाहीये.
अच्छा.
हे रूप अद्भुत आहे मान्य, पण मला ते आता सहन होत नाहीये. कृपा करून तुझं ते आधीचं शांत, सौम्य रूप दाखव.
म्हणजे त्याला ते चतुर्भुज किंवा मानवी रूप हवंय पुन्हा.
हो, ते नेहमीच सुखद, मृदू, स्नेही रूप, ज्याच्याशी तो बोलू शकत होता, ज्याला तो मित्र मानत होता, ते आश्वासक रूप हवं होतं त्याला.
किती महत्वाचं हे.
आणि मग कृष्ण आधी चतुर्भुज रूप दाखवतो, किरीट, गदा, चक्र, शंख असलेलं.
हम्म. आणि मग पुन्हा आपलं ते सौम्य मानवी रूप.
ते बघून अर्जुनाचा जीव भांड्यात पडतो, त्याला हायसं वाटतं.
<laughs> हे खूप मार्मिक आहे. मानवी मनाचा एक महत्वाचा पैलू दिसतो यात.
कोणता?
बघ, ते विश्वरूप म्हणजे भगवंताच्या असीम सामर्थ्याचं प्रतीक होतं.
निर्गुण, निराकार ज्ञानाचं ते अंतिम सत्य होतं.
हो.
पण माणसाला, भक्ताला फक्त अंतिम सत्याची जाणीव पुरेशी नसते, त्याला त्या सत्याशी जोडलं जायला
एक भावनिक आधार हवा असतो.
अगदी, एक सगुण साकार रूप हवं असतं. विश्वरूप हे ज्ञानाचं शिखर होतं, तर कृष्णाचं मानवी रूप हे प्रेमाचं, करुणेचं, भक्ताशी असलेल्या जिव्हाळ्याच्या नात्याचं प्रतीक होतं.
ज्ञानेश्वरांचा तो सूर्यचंद्राचा दृष्टांत आठवला.
बरोबर. प्रखर सूर्य ज्ञान देतो, पण सहन होत नाही, डोळे दिपतात.
पण चंद्राची शीतल किरणं हवी हवीशी वाटतात.
तसंच आहे, भक्ताला ज्ञानाच्या प्रकाशाबरोबर भक्तीची, प्रेमाची ती शीतल छाया पण हवी असते.
तर मग या सगळ्या चर्चेतून, या अनुभवातून आपल्याला काय मिळतं? थोडक्यात काय?
हं.
पहिलं म्हणजे ईश्वरी शक्ती आपल्या कल्पनेच्या पलीकडची आहे, अफाट आहे.
बरोबर.
दुसरं, त्या विराट सत्यापुढे आपला मीपणा, आपला अहंकार किती छोटा आहे याची जाणीव.
आणि तिसरं, त्या सत्याचा अनुभव घेण्यासाठी केवळ बुद्धी पुरेशी नाही, श्रद्धा लागते, भक्ती लागते.
अगदी. आणि यात अजून एक शिकवण आहे जी मला खूप महत्वाची वाटते.
कोणती?
माऊलींनी ज्या प्रकारे शेवट केलाय त्यातून हेच दिसतं की जरी विश्वरूप हे अंतिम सत्य असलं तरी भक्तासाठी त्याचं सगुण, स्नेही, प्रेमळ रूप जास्त जवळचं वाटतं, जास्त आधार देणारं वाटतं.
हो, कारण ते नात्यावर आधारित आहे, सख्य, वात्सल्य.
बरोबर. आणि हे फक्त देवभक्त नात्यापुरतं नाही, कोणतीही मोठी कल्पना, मोठा विचार किंवा मोठी व्यवस्था असो.
हं, मानवी मनाला त्याच्याशी जोडलं जायला कुठेतरी एक ओळखीचा, समजण्याजोगा मानवी स्पर्श लागतो.
अच्छा, म्हणजे केवळ भव्यता पुरेशी नाही, त्याला प्रेम, करुणा यांची जोड हवी.
अगदी, तरच ते नातं टिकतं, अर्थपूर्ण होतं.
ज्ञानेश्वरीत माऊली म्हणतातच की विश्वरूप पाहून अर्जुन धन्य झाला, पण त्याला कृष्णाचं ते सगुण रूप जास्त प्रिय वाटलं.
किती सुंदर समन्वय आहे ज्ञान आणि भक्तीचा.
थोडक्यात, भगवंतच विश्व आहे आणि विश्वाच्या पलीकडेही आहे. विश्वरूप हे त्याचं सामर्थ्य दाखवतं, तर सगुण रूप त्याचं प्रेम.
दोन्ही सत्य आहेत, पण भक्तासाठी प्रेमाचा मार्ग जास्त सहज वाटतो.
तर आज आपण ज्ञानेश्वरीतील अकराव्या अध्यायाच्या माध्यमातून एका अद्भुत प्रवासाला गेलो होतो.
हो, नक्कीच.
अर्जुनाची ती दर्शनाची आस, कृष्णाने दाखवलेलं ते विराट रूप, अर्जुनाच्या मनातले ते कल्लोळ, भीती, आश्चर्य, भक्ती आणि शेवटी शरणागती आणि प्रेमाचं महत्त्व या सगळ्याला आपण स्पर्श केला.
ही चर्चा नक्कीच विचार करायला लावणारी आहे, पण जाता जाता एक विचार मनात येतोय.
कोणता?
हा विश्वरूपाचा अनुभव म्हणजे फक्त गीतेतली एक घटना मानायची, की त्या विराट सत्याचे, त्या एकत्वाचे अंश आजही आपल्या आजूबाजूला आहेत?
म्हणजे?
कदाचित निसर्गाच्या भव्यतेत, समुद्राच्या लाटांमध्ये, रात्रीच्या आकाशात किंवा आपल्या आतल्या जगात चाललेल्या विचारांच्या आणि भावनांच्या गर्दीतही तेच विराट तत्व दडलेलं असेल.
हम्म.
शक्य आहे.
आणि ते बघायला, ते अनुभवायला अर्जुनाला जशी दिव्य दृष्टी लागली, तशी एका वेगळ्या, व्यापक, निरहंकारी दृष्टीची गरज कदाचित आपल्यालाही आहे. काय वाटतं?
खरंच विचार करण्यासारखा मुद्दा आहे हा. प्रत्येकाने याचा विचार नक्की करावा.